नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, मी आज कोणावरतीही टीका करणार नाही आहे किंवा कुठल्याही पेपरमध्ये आलेली निराशाजनक बातमी सांगणार नाही आहे, कारण आज मी एक मनोगत मांडणार आहे. आज मन इतकं उदास झालेलं आहे, कारण राज्यामध्ये आणि देशामध्ये फक्त आणि फक्त निराशाजनक वातावरण आहे. काल एक सर्वे वाचला. चार पाच दिवसापूर्वी अमेरिकेच्या सरकारने एच वन बी या विजासाठी जो कर लादला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. तुम्हाला जर का अमेरिकेमध्ये एच वन बी विजा हवा असेल तर तुम्हाला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये भरावे लागतील. आणि ह्याच्यामुळं अमेरिकेत असलेल्या लाखो भारतीयांची परवड चालू झालेली आहे. नुसती परवड नाही चालू झालेली, तर त्यांना कदाचित अमेरिकेमधनं बाहेर पडावं लागेल, हाकलून दिलं जाईल. पण ही नुसतं गोष्ट अमेरिकेची नाही आहे. युरोपमधल्या देखील अनेक देशांमध्ये ज्याला आपण एन आर आय म्हणतो, अशा अनिवासीय भारतीयांची हीच परवड चालू आहे. पण मन खिन्न आणि उद्विग्न तिथं झालं जिथे त्या सर्वेमध्ये लिहिलेलं होतं की आज एक भारतीय परदेशात जातो आणि तिथनं त्याला निघून यायची वेळ येते, पण त्याला स्वतःच्या मायदेशी परत यायची गरज वाटत नाही किंवा त्याला यावंसं वाटत नाही. हा जो एन आर आय आहे हा सिंगापूरला चाललाय, हा जपानला चाललाय, हा साऊथ आफ्रिकेमधल्या काही देशांमध्ये चाललाय, थायलंडला चाललाय. आणि विशेष बाब म्हणजे मला धक्का वाटला, हा चीन आणि दक्षिण कोरियासारख्या हुकुमशाही राज्यात देखील जायला तयार आहे, पण हा भारतात यायला तयार नाहीये. आणि मन इतकं निराश झालं. आणि आज माझी मुलं देखील साधारण सातवी आठवीत आहेत, माझ्या मित्रांची मुलं देखील याच वर्गातली आहेत, कोणी थोडी मोठी आहेत, कोणी थोडी लहान आहेत. आणि जेव्हा आमचं चर्चा होते तेव्हा माझे मित्र त्यांच्या मुलांना सांगत असतात की काही करा रे, पण इथनं निघून जा, काही करा पण इथनं निघून जा, या देशात राहू नका. आणि मन त्यावेळेस रडत असतं.
इतक्या अधोगतीला या सर्व पक्षीय राजकारण्यांनी आपलं देश आणि आपलं राज्य नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे दहा अकरा वर्षापूर्वी हा जो ढोंगी आला आपल्याकडे आणि या ढोंगीनी जे आजचे दिनचं स्वप्न आपल्याला दाखवलं, त्यानंतर कुठेतरी वाटलं होतं की देशामध्ये सुधारणा घडतील, देश प्रगतीपथावरती जाईल. पण देशामध्ये सुधारणा होण्याच्या ऐवजी देशामध्ये अधोगतीच जास्त व्हायला लागलेली आहे. देश प्रगतीकडे जायच्या ऐवजी देश निराशाजनक वातावरणात जाताना दिसतोय किंवा नव्हे गेलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, ही जी आता आपली लढाई असणार आहे ही आपल्या अस्तित्वाची लढाई असणार आहे. ही कुठल्या स्वातंत्र्याची किंवा अजून काही नाव द्या त्याला तुम्ही, ही त्याची लढाई नाहीये, तर ही आता आपल्या अस्तित्वावरती येऊन थांबलेली लढाई आहे. आणि या लढाईमध्ये तुमच्या माझ्यासारखे जाणते कळते उच्च शिक्षित जर का समाविष्ट झाले नाहीत तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, यांचं साडेसातशेचं बोईंग तयार आहे. सर्व पक्षीय लीडर्स, नेते हे त्या साडेसातशेच्या बोईंग विमानात बसतील. यांनी एक देश तयार केलेला आहे कैलासा नावाचा, त्या देशात जाऊन राहतील आणि आपल्याला मात्र गुलामगिरीची पाटी पुन्हा एकदा गळ्यात घालावी लागेल. आणि हे होण्या वाचणं थांबवण्यासाठीच लोकसंघर्ष या पक्षाचा जन्म झालेला आहे. असं म्हणतात की ज्योतिषाला माणसाचं भविष्य कळतं, पण वकिलाला देशाचं भविष्य कळतं. आणि म्हणूनच आम्ही अडीच वर्षापूर्वी लोकसंघर्ष नावाच्या राजकीय पक्षाला जन्म घातलेला आहे. कारण आमच्या एक लक्षात आलं की हे सगळेच्या सगळे राजकीय पक्ष हे चोर आहेत. हे एकमेकांना एकमेकांची संगनमत करून आपल्याला लुटतायत. कुणी दहा पंधरा वर्ष लुटायचं, कुणी सत्तर वर्ष लुटायचं, पण सुधारणा मात्र करायच्या नाही. का त्या एन आर I भारतीयाला वाटेल या भारतात परत यावंसं?
इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरची दुरावस्था झालेली आहे. शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था केव्हाच कोड कोड कोलमडून पडलेली आहे. आपली न्याय व्यवस्था पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. इथं जीवन सुरक्षित नाहीये. इथे प्रदूषणाचा उच्चांक झालेला आहे. भ्रष्टाचाराबद्दल तर कुणी बोलायला तयार नाहीये. भ्रष्टाचाराने पूर्ण देश पोखरून निघालेला आहे. इथे फक्त आणि फक्त दिसतो तो स्वार्थ. मग का वाटेल त्या लोकांना इथे यावंसं? पण म्हणून मित्रांनो, आपण असा विचार करून नाही चालणार. आपल्याला इथंच राहायचंय, कदाचित आपल्या मुलांना देखील इथंच राहायचंय. जी आता जगभरामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये जर का बारकाईने विचार केला तर कदाचित आपल्या मुलांना देखील इथं राहायचं आहे. जे म्हणतायत ना त्यांच्या मुलांना की काही करा पण इथनं निघून जा, असं होणार नाहीये. जगभरातली परिस्थिती दिवसेंदिवस बदलतीये आणि म्हणून हा देश, हे राज्य जर का आपल्याला वाचवायचं असेल, ह्याचं अस्तित्व आणि स्वतःचं अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि तो स्वकीयांशीच करायचा आहे. हे त्यातलं सगळ्यात जास्त खेदजनक आहे की हा संघर्ष कुठल्या परकीयाशी नाहीये, तर हे जे स्वार्थी, लबाड, ढोंगी सर्व पक्षीय राजकारणी तयार झालेले आहेत, ज्यांनी स्वतःची घराणेशाही तयार केलेली आहे, सरदारकी निर्माण केलेली आहे, या स्वकीयांविरुद्धच आपल्याला लढायचं आहे. आणि लढा कशासाठी आहे, संघर्ष कशासाठी आहे, तर सुधारणावादासाठी आहे. सुधारणा कशा कशात हव्यात आपल्याला, तर सुधारणा हव्यात शिक्षण व्यवस्थेमध्ये, आरोग्य व्यवस्थेमध्ये, न्याय व्यवस्थेमध्ये, भ्रष्टाचार मुक्त प्रशासनामध्ये. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही वारंवार आव्हान करतोय की ज्यांना हे जाणवतंय, ज्यांना हे कळतंय, त्यांनी लोकसंघर्षाच्या खांद्याला खांदा देऊन उभे राहा. आमचे सदस्य व्हा, पदाधिकारी व्हा. आम्हाला विश्वास आहे की हा देश, हे राज्य आपण नक्की बदलवू शकतो. हे कुणी आभाळातनं पडलेले नाहीयेत किंवा हे कुणी अमृत पिऊन आलेले नाहीयेत. हे आपल्यासारखेच हाडामासाची माणसं आहेत, पण ह्यांच्या स्वार्थापोटी ह्यांचे डोळे आंधळे झालेले आहेत, ह्यांचे कान बहिरे झालेले आहेत. आणि म्हणून मित्रांनो, मी ॲडव्होकेट योगेश माकणे, पक्षाचा अध्यक्ष, उच्च शिक्षित तरुणांना आवाहन करतो की आमच्या बरोबर सामील व्हा. या अस्तित्वाच्या लढाईमध्ये बरोबर येऊन स्वतःला आणि या देशाला वाचूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.